हाय फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहेत मुंबईला आणि छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय या ठिकाणी. तर चला, आपण छत्रपती शिवाजी महाराजच्या काळातले काही वस्तू आहेत आणि त्याचा संग्रह केलेला आहे. इथं कसं आहे हे बघा, लाईन लागलेली आहे पाठीमागं नंबरला. फॉरेन लोक सुद्धा आलेले आहेत, परदेशातले सुद्धा लोक आहेत. किती सुंदर इथं छान गार्डन आहे आणि तुम्ही पाहू शकता. बघा, इकडं पूर्ण गार्डन आहे आणि समोर ती संग्रहालय. हे बुद्ध मूर्ती तर इतकी छान आहे ना, सगळ्यात जास्त मला हे बुद्ध मूर्ती आवडलेले आहेत. तर इथनं एंट्री आहे. तर बघा, हे जवळनं झूम करून दाखवते मी तुम्हाला. तर आपण आता हे पूर्ण संग्रहालय बघणार आहेत, कसं आहे नेमकं ते. तर खास हेच पाहण्यासाठी आपण आलेलो आहेत. तर बघा, मी तुम्हाला दाखवते. तर चला, इथनंच एंट्री आहे, कुठनं आहे आपल्याला नेमकं माहीत नाही, पण जाऊया. साईडला असं गार्डन आहे आणि खूप छान मोठं असं गार्डन आहे, बुद्ध मूर्ती आहे आणि हे त्या काळातले.
तर बघा फ्रेंड्स, इथं तोफ आहेत आणि ही तोफ साईड ठेवलेले आहेत. तर ही पण त्या काळातल्याच असतील. तर बघा, इथं आता इकडं पण एक रस्ता आहे, लेफ्टला राईटला. आपण आता जाऊया राईटला, कारण इकडंच असं एंट्री असेल असं मला तर वाटतंय. तर बघूया आपण एंट्री कुठनं आहे. पण पण पहिल्यांदाच आलेलो आहेत मुंबईमध्ये. मुंबईमध्ये ह्याच्या अगोदर पण आले, पण संग्रहालय कधी पाहिलेलं नाही. तर हे बघा, खूप छान हे बुद्ध मूर्ती आहेत. चला, आपल्याला आता पूर्ण संग्रहालय बघायचे आणि हे 5 मजले हे समोरचं संग्रहालय आहे. छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळातले आहे हे. आणि तर चला बघू, खूप छान सजवलेलं आहे आणि गार्डन पण खूप छान आहे, पण भरपूर ऊन पडलेलं आहे. तर बघा, आपण आता एंट्री केलेली आहे आणि इथे प्रत्येक गोष्टीची माहिती आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं कमळ आहे आणि ही कमळाचीच मूर्ती आहे आणि त्याची पूर्ण माहिती पण आहे आणि वर तर मूर्ती पण दाखवलेली आहे. तर बघा, किती खूप छान आहे आणि अशाच पद्धतीच्या पुढे पण मूर्त्या दिसतात. हे बघा, किती लोक, अफाट संख्या आलेली आहे. परदेशातले पण लोक आहेत, फॉरेनर, आणि तशाच पद्धतीने महाराष्ट्रीयन पण आहेत. आणि हे बघा, खूप छान आहे. हे 5 मजली आहे आणि समोर समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दाखवलेला आहे, कारण हे त्यांच्याच नावाखाली संग्रहालय आहे. तर हे बघा, मूर्ती खूप छान आहेत. हे देवांच्या मूर्त्या आहेत. तर बघा, कुठल्या देवाच्या आहेत मी पण सांगू शकत नाहीये. तर हे बघा, प्रत्येक गोष्टीची हे मूर्ती आणि त्याच्या खाली माहिती दाखवलेली आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक मूर्ती दाखवून त्याच्या खालची माहिती पण दाखवणार आहे. तर तुम्हाला कुठल्या गोष्टीविषयी माहिती पाहिजे असेल तर खाली झूम करून तुम्ही बघू शकता, वाचू शकता. आणि तुम्हाला बघा, इथली सिक्युरिटी आहे, 24 तास इथं सिक्युरिटी असती. हे पंख असलेली आकृती आहे. तर बघा, हे पंख असलेली मूर्ती किंवा आकृती कशी आहे. आणि हे बघा, खूप छान पद्धतीनं आहे हे. आता हे बघायला तर असं वाटायला की मला अख्खा दिवसच जातो का काय, कारण एवढं आहे हे. आणि आपल्याकडं वेळ कमी आहे आणि फिरायचं जास्त. तर बघा, पंखाचीच हे पण आहे मूर्ती आकृती. तर हे बघा, वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्त्या आहेत आणि हे आपण कुठेही पाहिलेलं नसतील अशा आहेत. इथं संग्रहालयच केलेलं आहे, गणपतीची आहे, इथं कुणालाही ओळखायला येते. तर हे बघा, अशा वेगवेगळ्या हे बुद्ध मूर्ती आहे, हे पण बुद्ध मूर्ती आहे आणि बुद्धांचंच हे वेगवेगळ्या मूर्ती आहेत. तर बघा, खूप छान मूर्ती आहेत. आणि ज्यांना कोणाला संग्रहालय बघायचं असेल त्यांनी नक्की मुंबईला या. गेट ऑफ इंडिया तिथून 10 मिनिटाच्या रस्त्यावरच, 10 मिनिटावरच हा संग्रहालय आहे गेट ऑफ इंडियापासून. तर बघा ही मूर्ती. आणि मी माझा मोबाईल फुल भरलेला आहे, त्यामुळे जरा प्रॉब्लेम दाखवते, म्हणून मी फास्ट पळवते हे. पण झूम करून तुम्ही बघू शकता प्रत्येक गोष्टीची माहिती, कारण मोबाईल पण हँग व्हायला आहे बरंच फिरण्यामुळे, व्हिडिओ काढलेले आहेत त्याच्यामुळं जास्त लोड झाला आहे. तर बघा हे मूर्त्या, तरी पण मी तुम्हाला जितकं होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करते. खास ही आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी व्हिडिओ बनवायले मी, कारण आम्ही तर पाहिले पण तुम्ही पण पाहावं. याची कोणाची बघण्याची इच्छा असेल त्यांनी नक्की यावं. हे बघा, गणपतीची मूर्ती आहे, हे पण कट केलेली आहे. पाठीमागे एक हल्ला झाला होता त्यावेळेला हे मूर्त्या कट केलेल्या आहेत. <clears throat> तर हे इथं बघून झालेलं आहे आपलं. आपण आता पुढच्या याच्यामध्ये जाऊया. बघा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि ह्या फक्त तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय मुंबई या ठिकाणीच बघायला भेटतील. इतर कुठल्याही ठिकाणी तुम्हाला हा मूर्त्या बघण्यासाठी भेटणार नाहीत. खूप छान आहेत, बघण्यासारख्या आहेत, नक्की भेट द्या. आणि मुंबईमध्ये काही प्रसिद्ध ठिकाणे आहेत, त्यापैकी हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. मुंबई तर पाहिली. हे बघा, माझे मिस्टर माहिती वाचतात. उमा महेश्वर गुलाबी वाकुमले गजली महाकादेवी, गजली मालका देवी ही तिचा फोटो आहे. माहेश्वरी संगमरवर यामध्ये बनवलेली आहे, गुजरात. आणि इथं सर्व सोयी आहेत. बघा, हे आहे सिंहमुख यक्ष वालुक्ष, मध्य प्रदेश, 5व्या शतकातला आहे. 5व्या शतक विचार करा, 5व्या शतकातला आहे. आणि हे गणेश बेसॉल्ट दगड यापासून बनवलेले आहे मूर्ती. हरिहर.
हे बघा, हरिहर आहे, प्रत्येक गोष्टीची माहिती आहे. पृथ्वी माता, पृथ्वी माता आणि हे गरुड फोनोलक्स या तर जी माहिती उमा महेश्वर, जी माहिती मी तुम्हाला सांगते ती कोणीच तुम्हाला असं एवढं झूम करून व्यवस्थित दाखवणार नाही. पण प्रत्येकाची इच्छा असती मुंबई बघण्यासाठी. कोणी आपल्या कंडिशन अभावी येऊ शकत नाही, कुणाला आवड नसती, कुणाला आवड असती तर सवड नसती, असा प्रकार राहतो. आम्हाला आवड पण आहे, त्यामुळं आम्ही सवड पण काढतो आणि प्रत्येक गोष्टी बघण्याचा प्रयत्न करतो. हे बघा कशा पद्धतीच्या आणि किती छान मूर्त्या आहेत. तर हे बघा, बुद्ध कुबेर पाने फुले प्राणी, स्तूपाच्या कोरीव विटा, विटापासून कलात्मक भाग शिवार, स्तूपाच्या कोरीव विटा त्यापासून बनवलेला आहे ही. आणि सगळ्या ह्या विटावरती बनवलंय त्यांनी. तर कशी डिझाईन कोरलेली आहे बघा विटावरती. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीची इथे माहिती आहे, झूम करून बघू शकता. <clears throat> आणि आता माझा घसा बसलेला आहे. हे बघा, बुद्ध मूर्ती आहेत ह्या आणि खूप छान आहेत. कमळाचे अंकन असलेला स्तूपणाचा. तर बघा.
तर फ्रेंड्स, हे आपला संग्रहालयाचा पार्ट 1 आहे.
समोर.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर हा पार्ट 2 नेक्स्ट टाईम दुसऱ्या भागात बघायला भेटल. तर हा 1 आहे, तर पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. हे बोधिसत्व आहे, पूर्ण बोधिसत्व फ्रेम आहेत, म्हणजे मूर्ती आहेत आणि खूप छान आहेत बघा ह्या पूर्ण. आणि अशा बघायला पण भेटणार नाही तुम्हाला कुठे. हे गार्ड आहे, सिक्युरिटी गार्ड, 24 तास याचं संरक्षण करण्यासाठी इथं सेफ्टीसाठी ठेवलेले आहे.